शिवस्मारक solapur येथे Rotary Club of Solapur Harmony यांच्या वतीनं सुरताल संगीत विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब नरारे यांना उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रोटरी गायडिंग लाईट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. जिल्ह्यातील अनेक आर्ट ऑफ लिव्हिंगच्या शिक्षकांना यावेळी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. करमाळा तालुक्यामधून नरारे यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. सामाजिक बांधिलकी जपत विना मोबदला आरोग्यविषयक मार्गदर्शन, योग प्रशिक्षण, ध्यानधारणा, देशाविषयी प्रेम आणि जनजागृती तसेच या धकाधकीच्या युगामध्ये जनतेचं आरोग्य निरोगी राहावं आणि शांतता लाभावी यासाठी सातत्यानं कार्य करणं इत्यादीसाठी मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून व्ही एम मेडिकल कॉलेज solapurचे dean doctor Ritwik Jaykar, professor doctor Nitin Bhonge, assistant governor R I D माननीय सचिन चौधरी तसेच solapur रोटरी क्लबचे अध्यक्ष भूमेश यंगदुल, सचिव महेश जिंदम आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. हा पुरस्कार प्राचार्य नरारे यांना मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक होत आहे.